पूर्ण शोल्डर पल्लूला वर्क येईल आणि हे स्कर्ट बॉर्डर मध्ये येईल. कितीही हेवी जरी साडी घेतली आपण स्कर्ट बनवलेली आहे बनवून पण, त्यामुळे आपल्याला स्वस्तात पडली फक्त 2090 रुपये. आपल्याला बसेल 3490 रुपयाला.
नमस्कार, तर स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे पुण्यामध्ये रविवार पेठेत द्वारकादास शामकुमार टेक्स्टाईल मार्केटमध्ये. तर इथे आपण कार्निवल सेलमधील डिझायनर साड्या पाहणार आहोत. खूप सुंदर असं डिझायनर साडीचं कलेक्शन मी या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच पहा.
मध्ये फॅन्सी डिझाईन वर्क पाहतोय कमी रेंज पासून. हे बघा, हे 1100 रुपये जोडी बसेल आपल्याला.
ओके,
सेल्फ ब्लाऊज येतो, पूर्ण असं स्टोन वर्क आहे.
खूप नाजूक अशी बॉर्डर आहे पहा, त्याला नाजूक डिझाईन.
हे पण बघा नेट टाईप आहे, हे पण 1100 रुपये जोडी आहे. हे झिम्मीचो ऑर्गेन्झामध्ये ही 1500 रुपये जोडी बसेल. कमी पासून दाखवतो.
ओके,
हे बघा 1190 रुपयाला बसेल. पूर्ण असं वर्क येईल,
वाव,
सुंदर असा पॅटर्न. कलर येतील यामध्ये, कलर डिझाईन आहेत यामध्ये भरपूर.
ओके. कार्निवलमधले आपण डिझायनर साड्यांचं कलेक्शन पाहत आहे, खूप सुरेख आहे.
हे बघा 3090 चे 1790 ला बसेल. सुंदर अशी साडी. हे बघा ही झिम्मीचू मध्ये
जिम्मीचू, अच्छा,
फक्त 1790 ला, 3090 ची.
ही साडी आपल्याला 1790 रुपयाला भेटणार आहे.
पूर्ण स्कर्ट बॉर्डर वर्क आहे.
खूप सुंदर अशी डिझाईन आहे या साडीवर पहा.
नवीनच कलेक्शन आलेले कार्निवल ऑफर मध्ये.
ओके,
हे बघा कमी रेंज पासून आहेत. ब्लाऊजला पण वर्क केल्याच्या,
ओके,
ब्लाऊजला वर्क आहे. त्यामध्येच हे नेट मध्ये आहे बघा, नेटची साडी पण 3290 चे 1750 रुपयाला.
सुंदर.
हे बघा सुंदर असा पॅटर्न. हा बघा या पल्लू वरती पूर्ण शोल्डर पल्लूला वर्क येईल आणि हे स्कर्ट बॉर्डर मध्ये येईल.
अच्छा,
कितीही हेवी जरी साडी घेतली आपण मध्येच वर्क येतं.
अच्छा,
पूर्ण जरीचं आहे, नीम जरी वर्क वापरलेले, सिल्वर जरी वापरलेली आहे, याला स्टोन वापरलेले आहेत वेगवेगळ्या पद्धतीचं.
वा,
नेट आलेलं आहे नेट मध्ये. हे बघा,
ब्लाऊज पीसला पण आपल्याला डिझाईन आहे इथे पहा.
हे बघा, हे त्यामध्येच ही नेटची आहे, ही थोडी हेवी आहे बघा. 3690 ची 2450 रुपयाला बसेल.
कलरही खूप सुंदर आहे याचा.
हे बघा, पूर्ण वर्क येईल ह्याला पण.
मस्त, खूपच छान आहे.
पल्लू आहे. हे बघा, स्कर्ट बॉर्डर, सुंदर असं कॉन्ट्रास्ट वर्क देतं. पाणी कलरचे वर्क आहे आणि कॉन्ट्रास्ट पण अबोली पीच कलरचं वर्क आहे, कारण पिस्ता कलरवरती पीच कॉम्बिनेशन.
ओके, हो हो हो.
आणि याचं हे बघा, हे ब्लाऊज पीस आहे.
इथे पहा ब्लाऊज पीस आहे आणि त्यासोबत आपल्याला ब्लाऊज पीसचं अस्तर सुद्धा दिलेलं आहे. खूप सुंदर आहे.
हे ब्लाऊज आहे.
इथे आपल्याला बॅक नेक सुद्धा दिलेला आहे डिझाईन
बॅक नेक आणि स्लीवचा
हे
आणि शोल्डरला
वर्क पण दिलेला आहे बघा याच्यामध्ये.
सुंदर असं पॅटर्न आहे हा.
सुद्धा आपल्याला डिझाईन दिलेली आहे, बाह्यांना सुद्धा
ऑल ओव्हर साडी
हे
डिझाईन दिलेली आहे.
नेटची ही.
हे बघा, हे डिजिटल ऑर्गेन्झा आहे, 1550 रुपयाला बसेल.
पहा,
सुंदर असं पॅटर्न हा पण आहे. हे बघा, डिजिटल ऑर्गेन्झा,
हे पहा डिजिटल प्रिंटमध्ये आहे पूर्ण अशी साडी.
ओके,
डिजिटल हे प्रिंट आणि सुंदर सुंदर कलेक्शन आलेले आहे कार्निवल सेल ऑफरमध्ये आपल्याला. हे बघा,
सुंदर
हा ब्लाऊज पीस येईल
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस.
बघा
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस. हे बघा, हे ऑर्गेन्झा मध्ये ऑर्गेन्झा आहे. खूप सुंदर कलेक्शन आलेले. 2990ची फक्त 1950 रुपये
खूप सुंदर असं कलेक्शन आहे इथे. नक्कीच शॉपला भेट द्या द्वारकादास श्यामकुमारला.
वर्क येईल. सुंदर अशी साडी कमी रेंजमध्ये. हे क्रेपमध्ये आहे, थोडेसे हेवी दुल्हनसाठी ह्याच्यासाठी पाहिजे असेल तर क्रेप सिल्क.
ओके,
हे बघा, हे आहे 4850ची, 3350 रुपयाला बस. सुंदर असं पॅटर्न, कलर पण छान छान आहे यामध्ये. हे बघा, पूर्ण स्टोन वर्क, हेवी बॉर्डर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतं.
खूपच सुंदर आहे. कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
हे बघा, हे
त्याला पण वर्क केलेलं आहे.
बॅकला सुद्धा वर्क
वाव,
ब्लाऊज पीस
आहे
बॅक साईडची
असेल.
पहा आणि इथे स्लीव्हजला
बघा डिझाईन खूप सुंदर आहे.
सुंदर असं बॅकला आहे, स्लीव्हला आहे वर्क.
पण आहे.
फ्रेश भारी जरीचं वर्क बनवलेलं आहे याला.
3650ची आहे पहा ही साडी, खूप सुंदर.
हे जॉर्जेट वरती वर्क आहे.
खूप सुंदर.
हे प्युअर जॉर्जेट येतं. 4000ची, 2550 रुपयाला बसेल.
ओके
ओके,
हे बघा, पूर्ण स्कर्ट बॉर्डर स्टोन वर्क येतं आणि ह्याला पण ब्लाऊजला वर्क, असा ब्लाऊजचं वर्क आहे याचं.
ओके,
हे बघा, हे ब्लाऊज छान पॅटर्न आहे आपण.
हे पण ऑर्गेन्झामध्येच, आता सध्या ऑर्गेन्झाची फॅशन आहे ना.
अच्छा,
1090चे 1850 रुपयाला बसत.
खूप सुंदर असा पॅटर्न आहे ह्यावर. पहा, इथे पिकॉकची डिझाईन दिलेली आहे साडीवर आपल्याला.
ही पण छान आहे, ही लिची ऑर्गेन्झा आहे.
ओके
आपल्याला ही दीपावलीमध्ये पण महाग आलेली होती. दीपावलीमध्ये तर आपण 3000च्या पुढे विकली.
ओके,
3190ची आहे, आता बसल 2090 रुपयाला.
खूप सुंदर असा कलर आहे, पाहू शकता तुम्ही इथे.
ही स्वतःच्या मिलमध्ये बनवलेली आहे आपण, त्यामुळे आपल्याला स्वस्तात पडली फक्त 2090 रुपये.
खूप सुंदर अशी डिझाईन केलेली आहे स्टोनची, पूर्ण साडीवरती आहे.
कलर पण छान आहे, पूर्ण स्कर्ट बॉर्डर, बॉर्डर पण हेवी आहे. रेंजच्या हिशोबानं पॅटर्न खूप.
खूपच सुंदर असा हा पॅटर्न आहे.
हे बघा, कलर पण छान छान येतील यामध्ये. हा बघा, हे ब्लाऊज येईल, ह्याच्या ब्लाऊजला नाही वर.
ब्लाऊज.
साडी खूप सुंदर आहे आणि आता ह्याचा ब्लाऊज पीस आपल्याला प्लेन असणार आहे.
खूप छान कलर तर इतका सुंदर दिसतोय हा कलर.
त्यानंतर ना आपण एक पॅटर्न पाहणार आहोत.
हे बघा, हे बांधणीमध्ये
ओके.
हा पाहू शकतो आपण
1590चे
हां.
पॅटर्न आहे बांधणीचा.
आपल्याकडे बसल ही 990 रुपयाला फक्त.
बांधणी डिझाईनमध्ये सुद्धा आपल्याला खूप सुरेख असं कलेक्शन आहे इथे.
बर, डिझायनर मध्ये बघा बांधणी पॅटर्न आहे हा.
ही 990 रुपयाची साडी
990 रुपये.
990 मध्ये फक्त.
आहे.
किती सुंदर असं बांधणी पॅटर्न आहे.
खूप सुंदर आहे पहा.
हे झिम्मीचू प्युअर मध्ये झिम्मीचू
हम्म, हम्म, हम्म.
5500 आपल्याला बसल 3490 रुपयाला. सुंदर असा पॅटर्न.